नमस्कार मंडळी, राम राम. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी परसबाग दाखवणार आहे. म्हणजेच अंगणात मी जी काही झाडं अंगणाची शोभा वाढवलेली आहे झाडं लावून, तर पूर्ण गावामध्ये जाता येतं जे कोणी ती माझी बाग बघेल त्यांनी माझं कौतुकच केलेलं आहे. तर किती छान लावलेत, किती छान झाडं आलेत. तर खूप सारं मला त्यांनी फळं दिलेली आहेत आतापर्यंत. तर किती दिवस झालं लावलेत आणि काय काय लावले ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अंगणात अशी छान छान वेगवेगळी फुलांची किंवा जे काय आपल्याला भेटतील ते झाडे लावली फळांची वगैरे, तर अंगणाला सुद्धा छान शोभा येते आणि त्यातून आपल्याला फळेसुद्धा भेटतात. आणि जे काय भाजीपाला पण लावलेला आहे थोडासा, ते भाजीपालासुद्धा आपल्याला यूज करता येतो. तर तसंच काय मी थोडंसं लावलेलं आहे, जे काय लावलेलं आहे ते मी तुम्हाला रिव्हील करणार आहे आत्ता आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा आहे माझ्या अंगणातला बाजूचा कोपरा आणि तिथेच मी असं विटाचं थर दिलेत, त्यावरती मग माती टाकली आहे. आणि अगोदरच हा ओटा होता, फरशा होत्या तर त्या निघालेल्या, मग ते विचित्र दिसत होते त्यामुळे तिथे माती टाकली आणि थोडंसं त्याला आधार म्हणून विटाचं दोन दोन थर दिलेत आणि मग त्यामुळं माती वाहून जाऊ नये म्हणून ते लाव तसे विटा ठेवल्यात आणि माती टाकून पावसाळ्यामध्ये हे मी झाडं लावली होती वांग्याची वगैरे. आणि हे सगळेच म्हणजे जे काय जास्वंदीचं वगैरे तुम्हाला दिसतंय ते मी पावसाळ्यात लावलेले. तर वांगे मला पाऊस एक महिना दोन महिन्याने चालू झाले ते आणि तेव्हापासून मला वांगे हे झाडं देतात आणि खूप सारे वांगे दिलेत आतापर्यंत. मी तेव्हापासून एकदा पण वांगे मार्केटवरून आणले नाहीत विकत. तर इथे गुलाबाचं पण झाड आहे, आंब्याचं आहे, परत सप्तपर्णी म्हणजे ते जे पटकन सावलीचं पटकन मोठं होणार आहे सावलीचं झाड, तर तेच आहे ते माझ्या बाजूला थोडंसं उंच दिसतंय ते.
लय मोठी मोठी झाली ती.
तर आणि बाकीचे वांग्याचे आहेत, पुढे मोगरा वगैरे पण आहे, सदाफुली आहे, त्यानंतर झेंडू, मिरच्या आणि गुलाब आणि जास्वंद असे सगळ्या प्रकारची झाडं आहेत. आणि छोटंसं शोचं पण आहे तिथेच. तर हे सगळे गार्डन माझं तिथं आहे समोरच केलेलं.
आहे ती त्याला अजून
तर पावसाळ्यामध्ये हे खूप छान हिरवंगार असं फुललेलं दिसत होतं आणि आता खूप दिवस झालं वांगे त्याचे चालूच आहेत, त्यामुळं थोडंसं ते पिवळे वगैरे पडलेत आणि वांग्यांचं झाडं थोडीशी खराब झालेत, विगे त्याच्यावरती विघीन पडल्यासारखं झालंय.
लय मोठे आहे ते.
तर ज्याच्यावरती पडलं होतं त्यात त्याचं एक काढलंय आणि त्याच्याच आड आडोशाला एक आंब्याचं झाड आलं होतं, मग ते शेळ्या खातील त्यामुळं असं विटाचं थर देऊन त्याला थोडंसं हे करून ठेवलंय, कारण तर शेळ्या त्यांना खाऊ नये म्हणून.
करू का बंद?
तर इथे बघा किती सारे वांगे काढलेत, मी तुम्हाला पुढे दाखवतेच.
हम्म. झाले.
तर सगळे जे काय आहेत नाही ते सगळे वांगे तोडून घेतले आणि असं उचलून वगैरे बघायला लागतं कारण पानांच्या आड हे दडलेले असतात त्यामुळे दिसत नाहीत.
ओके आहे. त्याला आहे ते दोन तीन तो ठीक आहे तो
तर बघ कुठे काय राहिले का एखाद दुसरं ते बघते, तरी एखाद दोन राहिलेलेच होते.
काढून टाकू.
तर तुम्हाला आवडतंय का असे गार्डनिंग करायला? मला तर खूप आवडतंय. तर बघा माझी किती छान अशी झाडे आलेली आहेत. तुम्ही सुद्धा असं कुंडीत वगैरे लावू शकता जर स्पेस नसेल तर, किंवा शहरात राहत असाल तर असं गार्डन करता येत नाही, कारण समोर एवढं अंगण वगैरे काही नसतं.
उपटून टाकाव्यात वांगी. झाडं वाढ त्यामुळं.
मग फ्लॅट वगैरे फ्लॅटमध्ये वगैरे पण कुंडी मोठी असेल तर त्यावरती बिया टाकल्या तर खूप सारे झाडं तुम्ही सुद्धा आणू शकता गॅलरीत वगैरे ठेवून, आणि त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता ताज्या ताज्या फळांचा आणि भाज्यांचा.
हम्म, दाखव, चल भास्कर. धर.
तर खूप छान येते त्या कुंडीमध्ये सुद्धा. आणि इथे बघा माझा मोगऱ्याचा वेल किती छान आलेला आहे. आणि इथे मी मिरच्याची सुद्धा आता रोपं लावलेले आहेत. तर मिरच्याचे आत्ताच लावल्यामुळे ते अजून लहान आहेत, त्याला अजून चालू झालेल्या नाहीत मिरच्या. आणि आता वांगे कमी होतील आणि मिरच्या चालू होतील. तर तुम्ही आंब्याचं झाड बघितलं किती छान आले, त्यामुळे त्याला असा आडोसा करून ठेवला आहे. आणि हे जास्वंदसुद्धा पूर्ण छान असं हिरवंगार झालेलं आहे. आणि ते बघा आतमध्ये मी एक डबा होता मोठा, साधारणपणे गुडघ्यापर्यंत असेल, त्यामध्ये मग माती भरून यावरती मी स्वस्तिकचं पांढरी फुलं येतात ते झाड लावले, तर त्यालासुद्धा खूप छान फुलं येतात, ते मी देवपूजेला वापरते. तर आणि रोज अशी थोडीफार फुलं येतातच, हे स्वस्तिकला तर रोज येतातच, पण इतरसुद्धा गुलाब वगैरे किंवा सोनचाफ्याचं असेल, जास्वंदीचं असेल तर अशी फुलं भेटतात मला देवपूजेसाठी. तर ही एक माझी छान सोय झाली आहे झाडे लावल्यामुळे. आणि किती सारी वांगे निघालेत बघा. आणि इथं भरत भरीत करण्यासाठी पण मोठी वांगे होऊ दिली होती मी, तर ती ठेवली तिथे तशीच, ती पण तोडून घेतली आता. आणि मोठी लहान सगळी वांगी काढून घेतलीत. तर तिथं पिवळं झालेलं वांगं दिसत असेल तुम्हाला, पिवळं झालेलं वांगं, तर त्याचा आपण सांबर बनवू शकतो, डाळ वांगं, तर खूप छान होते चिंच वगैरे टाकून. तर मी तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर रेसिपी देईलच. आणि माझं हे छोटंसं गार्डन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.